नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
छंद सोडू नको देवाचा, हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा, हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. बरे वाईट म्हणे कोणी, सोडू नको देव ध्यानी. बरे वाईट म्हणे कोणी, सोडू नको देव ध्यानी. शेवटी विजय होतो खऱ्याचा, हो खऱ्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा, हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. निंदा स्तुती ऐकू नको, देव कार्य सोडू नको. निंदा स्तुती ऐकू नको, देव कार्य सोडू नको. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा, हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा, हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. पुरविती ध्यास किती, सत्यालाही विघ्न येती. पुरविती ध्यास किती, सत्यालाही विघ्न येती. फडकेल झेंडा सत्याचा, हो सत्याचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा, हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. तुकड्या दास बोले खरा, हाच बोध मनी धरा. तुकड्या दास बोले खरा, हाच बोध मनी धरा. मार्ग मिळेल तुला मोक्षाचा, हो मोक्षाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा. छंद सोडू नको देवाचा, हो देवाचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा, सार्थ होईल तुझ्या जन्माचा.